नमस्कार मैत्रिणींनो, यूट्यूबवरील माझ्या सर्व मित्र मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज Smita किचनमध्ये तुम्हाला मी Bombil Fry आणि बोंबील चटणी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बोंबील आणले, साफ केले आणि हे जे बारीक होते त्याला हळद, मीठ आणि लिंबू पिळून ठेवलं आणि हे चांगले 10 ते 20 मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवलं. आता याला 20 मिनटं झाली आहेत. आता मी तुम्हाला चटणी याची बनवून दाखवणार आहे. मी इथे कांदा घेतला आहे, ते लसूण ठेचून घेतला आहे आणि हा टॅमॅटो घेतला आहे. हे 2 डाव तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी इथे लसूण घालणार आहे. लसूण लालसर झाला की मग कांदा. कांदा पण छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. हां, इथे मी मसाले घेतले, धनेपूड, हे मालवणी तिखट आणि हे थोडे मिरची पावडर होती, जाडसर आहे थोडी, हळद आणि थोडासा गरम मसाला. आता हे थोडे जाडसर असल्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. थोडं पाणी घालून हे वाटून घेते आणि हे झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करणार आहे. म्हणजे वाटण घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये वाटण घातलं की मग मी हे वाटण ॲड करून मग कोथिंबीर घालणार आहे. आता बघा कांदा छान परतून झाला आहे. आता मी हे वाटलेलं वाटण ॲड करते. ह्या वाटणामध्येच मी आता हा टॅमॅटो पण वाटून घेणार आहे. या भांड्यामध्ये मी टॅमॅटो वाटून घेते आणि नंतर कोथिंबीर.
आता इथे वाटण छान परतून घेतलं आहे. आता हा टॅमॅटो वाटलेला ॲड करते आणि याला चांगलं टॅमॅटो कच्चा असल्यामुळे चांगलं याला शिजू द्यायचं. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की अगोदर मी चिकनचा व्हिडिओ टाकला, व्हिडिओ बनवला, पण माझा व्हिडिओ ना काही कारणास्तव म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये स्पेस कमी असल्यामुळे तो व्हिडिओ गॅलरीमध्ये गेला आणि मी काही चुकून तो व्हिडिओ डिलीट झाला. तर म्हणजे डिलीट झाला तर मला तो व्हिडिओ टाकता आला नाही. म्हणून मी आज म्हटलं कुठली रेसिपी करावी, म्हणून मी आज तुमच्याबरोबर हे मांदेली रेसिपी, मांदेली म्हणजे मांदेली बोंबील रेसिपी, तर मांदेली नाही बोंबीलची रेसिपी दाखवत आहे. माझा मैत्रिणींनो व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी मला अशीच तुमची साथ मिळू द्या. माझे व्हिडिओ बघत चला. मी मालवणी आहे, मालवणी पद्धतीने काही व्हिडिओ टाकते तर काही व्हिडिओ मी असे माझ्या मनाने बनवून टाकते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी आशा करते. तर आता हे चांगलं ढवळून घेते मी. हां, चांगलं ढवळून जरा उकळी फुटल्यानंतर मी आता कोथिंबीर वाटून घेणार आहे. ही कोथिंबीर आहे ती याच्यामध्ये वाटून घेणार आहे. जास्त तिखट खात नसल्यामुळे मी इथे कोथिंबीरच वाटून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 2 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाका. मी घेतल्या आहेत हिरवी मिरची, तर मी ही एकच हिरवी मिरची इथे टाकणार आहे. थोडंसं पाणी. आता हे छान शिजत आलं आहे, टॅमॅटो पण चांगला शिजला आहे. आता मी हे वाटलेलं कोथिंबीरीचं पाणी ॲड करणार आहे. पहिल्यांदा थोडंच टाकणार आहे, कारण मसाल्याला जो कलर आला आहे तो निघून जाता कामा नये.
आता याला उकळी आली आहे तर मीठ घालते. आपण बोंबिलांना मीठ लावलं आहे ना, म्हणून मी कमीच घालते. आणि हे कोकम तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर मग चिंच भिजत घालून त्याचं पाणी घातलं तरी चालेल. माझ्याकडे इकडे चिंच नव्हती म्हणून मी कोकम घातलं आहे. तर छान उकळी आली. आता हे बोंबील ठेवते. बोंबील घातल्यानंतर लगेचच 5 मिनिटांनी थोडे शिजतात पटकन, म्हणून लगेचच गॅस बंद करायचा. आता हा रस्सा तयार झाला आहे आणि बोंबील पण छान आहेत आपले. याला जास्त हलू द्यायचं नाही आणि लगेचच उकळी आल्यावर बंद करायचं. आता मी गॅस बंद करते. आता हे बोंबलाचे चटणी किंवा बोंबलाचे कालवण किंवा आमटी तयार आहे. आता मी Bombil Fry करून दाखवते तुम्हाला. आता हे बघा मैत्रिणींनो, यूट्यूबवरील मैत्रिणींनो, आता मी इथे पाट्याखाली बोंबील ठेवलेले आहे. हे जास्त ठेवायचे नाही, 10 ते 15 मिनटंच ठेवायचे. जास्त चेपले तर त्याचा रसच निघून जाईल, म्हणून थोडा वेळ साठी मी चांगले बाजारातून आणले, स्वच्छ केले, मधून कापले आणि चांगले धुवून ह्या पाट्याखाली 10 मिनटासाठी ठेवून दिले. हा पाटा बाजूला केला आहे. आता हे बघा, हे धुवून असेच ठेवायचे पाट्याखाली, थोडं पाणी निघून जातं. मग हे कपडे काय स्वच्छ करू शकतो आपण धुवून. तर ह्याला हळद मीठ मसाला लावून फ्राय करून दाखवते. तर मी ह्याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर ताटामध्ये बोंबील घेतले आहेत मी. इकडे मसाला घेतला आहे, तसंच मालवणी मसाला, धनेपूड, हळद, हे थोडंसं लाल तिखट आणि मीठ. आता मी याच्यावर हे मिक्स करून मीठ पण आहे घेतलं आहे हां याच्यामध्ये, आणि आता लावून घेते सगळीकडे असं पसरून. हाताने छान चोळून घ्यायचं.
बोंबलातील पाणी ना संपूर्ण निघून गेल्यामुळे छान मसाला ह्याला बसतो. तर माझ्याकडे जरा तिखटाचं लाल प्रमाण कमी आहे म्हणून कलर आला नाही. त्यामध्ये थोडं लिंबू पिळून घेते. अगोदर याला मीठ लावलं नव्हतं, त्यामुळे आता छान मीठ लावून चोळून ठेवायचं. 5-1 मिनटं तरी ठेवून द्यायचं. तर 5 मिनटं झाली आहेत. आता इथे मी छान तवा तापवून ठेवून पॅन तापवून घेतला आहे आणि तेल घातलं आहे. तवा मोठा घेतल्यामुळे एका वेळेला 4 ते 5 बोंबील सहज फ्राय होतात. पहिल्यांदा फुल गॅस ठेवायचा. बोंबील तळताना जरा जास्त तेल लागते. ते छान उलटले गेले पाहिजे, कुरकुरीत असे भाजायचे. ते पलटी मारते. आता बाकी बोंबील भाजले, हे बोंबील छान भाजले. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.